आपले सहर्ष स्वागत करतो मी या आपल्या Pune Property Views या चॅनलवरती. आज तुम्ही बघितला टायटल आणि खरंच तुम्हाला असं वाटत असेल की एक गुंठा नाही दहा गुंठ्याचा प्लॉट तर तुमच्यासाठी आम्ही आणलेला आहे. सगळं काय बोलणार आहे आपल्या या आजच्या लाईव्हच्या ह्याच्यामध्ये चर्चा होणार आहे. बघा, आले तर संपूर्ण बघून माहिती घेऊन जावा. असं करू नका की बिनकामाची माहिती घेतली, कोण म्हणतो एकरच विकतो एक लाख रुपयामध्ये, कोण म्हणतो पन्नास हजार गुंठ्यांनी जागाच विकतो. तसं करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघायचा. आणि सगळ्यात प्रथम तुम्ही नवीन आले असाल तर अहो काय करायचं, अहो लाईक करावं आणि सबस्क्रायबरचा जो बटन आहे लाल वरती, हा होय, खाली नाहीये वरती आहे, त्याला क्लिक करा. आधी करा क्लिक, त्याला केलं ना मस्तपैकी काय प्रॉब्लेम नाही. बघा आज आपण खूप चांगली चर्चा आहे आणि विषय पण खूप सुंदर विषय, कारण की विषय जो आहे इन्व्हेस्टमेंटचा विषय. अहो एक गुंठा नाही शाहिद भाऊ, डायरेक्टली दहा गुंठ्याचा प्लॉट आहे. आता दहा गुंठे पण नाही, असं वाटत असेल की मोठा इन्व्हेस्टमेंट करायचा तर डायरेक्टली तीस गुंठे खरेदी खत सात बारा सगळं काही भेटणार आहे नावावरती. आणि एकदमच रेल्वे स्टेशनला दीड किलोमीटर, एक ते दीड किलोमीटर असणार आहे. शाहिद भाऊ सगळं बोलणार आहे. आज ते जरा गप आहे, पावर येऊ राहिली त्यांच्या ह्याच्यामध्ये बोलायची. आज सगळी काय चर्चा असणार आहे. बघा मंडळी, एक प्रश्नाचं उत्तर द्या मला की तुम्ही आम्हाला कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघतात, कुठल्या शहरातून बघतात ते लगेच मेसेज करा. ओके. आणि अजून एक आहे की एक हे करायचं होतं मला, पण चला ऑडियन्स पोल लावायचा होता, बरोबर ना शाहिद भाऊ? लावू आपण ऑडियन्स पोल.
लावा ना.
एक मिनिट, माझा चष्मा इथं आहे. एक मिनिट मंडळी, हे लाईव्ह आहे, लाईव्ह मध्ये काय एडिटिंग फिडिटिंग आपण करत बसत नाही. अजूनपर्यंत लोक जमले नाही. आपण चर्चा करू, एकदम मस्त पैकी चर्चा करू. ओके,
आणि आजची जी चर्चा होणार आहे त्याचा हेतू हाच आहे की हे स्टेशन आहे आणि केडगाव रेल्वे स्टेशन पासून अगदी एक ते दीड किलोमीटर अंतरावर हे जे दहा गुंठे, वीस गुंठे किंवा तीस गुंठे, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, सात किलोमीटर हे जे अंतरावर जे तुम्हाला भेटणार आहे हे शेती क्षेत्र.
हा
आता तुम्ही प्रश्न पडला असेल की एवढे गुंठे घेण्यासाठी तुम्हाला तीस लाख, चाळीस लाख, पन्नास लाख किंवा साठ लाख असं एवढंपर्यंत बजेट जाणार आहे. पण तुम्ही जर शेती घेल घे घेतली एक एकर शेती जर चा रेट जर आपण काढला केडगाव पासून एक किलोमीटर दोन किलोमीटर अंतरावर, तर त्यातला जो रेट आहे ऐंशी लाख रुपये एकर.
बरोबर ना, बरोबर ना, बिलकुल.
लक्षात घ्या मित्रांनो.
मंडळी, एक खाली ऑडियन्स पूल पण लावलेलं आहे, तुम्ही ते पण विचार करू शकतात तुम्ही. आणि शाहिद भाऊ, तुम्हाला काय आवडतो ते ऑडियन्स, हा ते ऑडियन्स पोल लावलेलं आहे, तिकडं पण क्लिक करत चला थोडस.
पुण्यात घर पाहिजे का जागा पाहिजे? शंभर टक्के तुम्हाला पुण्यामध्ये काय पाहिजे, घर पाहिजे का जागा पाहिजे?
हा
मला तर वाटतं कासिमभाई ऐंशी टक्के लोकांना हे जागा पाहिजे आणि वीस टक्के लोकांना हे पुण्यामध्ये घर पाहिजे, कारण की प्रत्येकाला आपलं बजेट माहिती असतं.
बिलकुल बिलकुल.
आणि आज पुण्याचं जे मार्केट रेट आहे त्यानुसार जर विचार केला आणि जर बघितलं तर मला वाटतं पुण्यामध्ये सर्वच लोक जागा पाहिजे, जागा पाहिजे, कारण की घर जे भेटणार आहे बजेटमध्ये ते झोपडपट्टीमध्ये भेटणार आहे. याची कल्पना मला वाटतं सर्वांना असेलच. पण तरी पण पुण्यामध्ये जागा पाहिजे ह्याला मला वाटतं जास्त आपल्याला पोल वोटिंग भेटेल.
नाही पण शाहिद भाऊ, नाही नाही पुण्यामध्ये जागा राहिली नाही बघायला गेलं, बरोबर ना? तुम्हाला दिसती का जागा? मला हे सांगा की एक वीस किलोमीटर अंतर, जास्त मी लांब जात नाही, वीस किलोमीटर लय झालं तर वीस किलोमीटर अंतरावर एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे का कुठं रेल्वे स्टेशन पासून? नाहीच भेटणार, भेटणार पण तो कितीला भेटणार ते पण सांगा लोकांना.
दोन करोड, तीन करोड, अडीच करोड या बजेटमध्ये तुम्हाला रेल्वे स्टेशन म्हणजे पुणे रेल्वे स्टेशनच्या आसपास म्हणजे पंधरा वीस किलोमीटर, तुम्ही तीस किलोमीटर जावा रेल्वे स्टेशन पासून कुठल्याही दिशेला, पूर्वेला जावा, पश्चिमेला जावा, उत्तरेला जावा किंवा दक्षिणेला जावा, तुम्हाला पंचवीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर हे पुणे शहरामध्ये एक गुंठा जागा भेटणार नाही.
बिलकुल. आणि हे जे दहा गुंठे जे आहे बघा, सेपरेट सातबारा असणार आहे, खरेदी खत असणार आहे तिकडं सेपरेट, सगळं सेपरेट एकदम मस्तपैकी. बघा आपण काय करतो, बीसी वगैरे लावतो किंवा गाडीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो किंवा सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करतो, तर मला असं वाटतं की ते काय फायद्याचं नाही. तुमचा पर्सनल असं असेल रिझन.
नाही, पण फसण्यापेक्षा कुठे कुठेही फसण्यापेक्षा सोने किंवा तुम्ही जिथं बी जर तुम्ही खरंच तुम्ही घाबरत आहात जागेसाठी किंवा तुमच्याबरोबर विश्वासघात झालेला आहे जागा घेण्यामध्ये, तर शंभर टक्के ती लोक सोन्यामध्ये जिथं त्यांना विश्वास असेल त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करतात आणि ते चांगलं आहे. कुठेतरी जाऊन फसण्यापेक्षा चांगल्या जागी जाऊन थोडे कमी पैसे भेटून दे, तर कमी जास्त टाइम लागू दे, पण आपले पैसे सेव्ह असतात.
नाही पण नाही ना पण नाही पण पण आपण फसले कसं काय जातो माहिती का? आपल्याला माहितीची आपूर्ती असते, माहिती आपल्याला कोण देत नाही नीट, बरोबर ना? आणि आपण घेत पण नाही. आता माझे कित्येक व्हिडिओ व्हिडिओ गॅलरीमध्ये आहे, त्यांना व्ह्यूज नाहीये, लोकांनी बघितले नाही. आता ते व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा का की तिथं आम्ही कागदपत्रांचं किंवा वकील जे येतात आपल्या ह्याच्यावरती त्या ते तुम्हाला ते बोलत असतात, सांगत असतात पेपराचे. शाहिद भाऊ स्वतः डिटेल दिलेली, सात बारा कसा असतो, खरेदी खत कसा असतं,
आणि ते तुमच्या नावावर कसं होणार याची बी माहिती आम्ही तुम्हाला देत असतो की फक्त जागेचा सातबारा किंवा जागेची माहिती किंवा जागेमध्ये काय तेच नाही, तर तुम्हाला त्याच्यामधून काय काय भेटणार आहे.
हा एक एक तंतोतंतूची माहिती. कसं झालं माहिती का, आपल्याकडे आहे ना शुद्ध देशी घी आहे, पण ते कसं खा खायचं तर तेच आपल्याला कळत नाही, बरोबर ना? म्हणजे आपल्याकडं आहे जागा सध्याला, आपल्याला जे भेटणार प्लॉट वगैरे ते सगळं आहे, पण आपल्याला काय वाटतं माहितीये का, लोक फसवतात. आणि दुसरी एक गोष्ट आहे की लांब पडतात ते प्लॉट, बरोबर ना शाहिद भाऊ?
लांब तर आहेच. पहिले वाघोली, खराडी हे पल्ला पण आम्ही खूप लांब आहे, जंगल आहे, नदी किनारी आहे, भरपूर कारणामुळं आम्ही तिकडे लक्ष दिलेलं नाही, जागा घेतली नाही. पन्नास हजार रुपये भरून पाच हजार पाच हजार रुपये हप्त्याने जागा होती, तरी पण आम्ही ते घेतली नाही. आणि ते घेतलेले लोकांना खरेदी खत भेटले नाही, त्यामुळे ते घेण्या घे त्यांनी घेतले, त्यांना ती जागा भेटली नाही. त्यामुळं असं वाटलं की बरं झालं आम्ही घेतली नाही, पण घेतली असती तर त्याच्यापेक्षाही चांगलं झालं असतं. कारण की पेपर पेपर आपण जे माहिती होती आपल्याला, सातबारा पाहिजे, जागाचा ताबा पाहिजे, संमतीपत्र पाहिजे, जागेला लाईट, पाणी, रस्ता या सर्व गोष्टी पाहिजे. आणि ज्या जागा मालकाकडून आपण आपल्या नावावर करून घेतो जागा, तो मालक स्वतः सातबारा ज्याचं नाव आहे तो मालकाकडून आपण घेतलेली पाहिजे, ना की रजिस्ट्रेशन ऑफिसला जाऊन आपण रजिस्ट्री केली पाहिजे, ना की वकिलाच्या ऑफिसला जाऊन नोटरी करून घेतली पाहिजे. या सर्व गोष्टी आपल्याला माहीत असताना सुद्धा आपलं बजेट नव्हतं. तो काळ असा होता की पैसे जास्त लोकांकडे नव्हते, खाण्यापिण्यासाठी लोक जास्त विचार करत होते, पुण्याच्या जवळ राहण्याचा विचार करत होते, त्यामुळे लांब जाऊन जागा घेणे ह्या सगळ्या डोक्यामधून निघून गेले होते. पण मोठे मोठे बिल्डर लोकांनी लांब जाऊन एकर एकर, पाच पाच एकर, दहा दहा एकर जागा त्यांनी घेऊन ते एक्वारेशन करून ठेवलं. आणि आज आपण तिथं गेलो तर आपल्याला ते बजेटमध्ये आपल्या जागा भेटत नाही.
बिलकुल बिलकुल असंच होतं. पण मंडळी, बघा, जुनं घर घेण्याच्या पूर्वी नाही नाही चला मी तुम्हाला हे जुन्या घराबद्दल बोलतो, पण बघा आम्ही जेव्हापासून या युट्यूबवरती आलं, कित्येक लोकांनी आले, त्यांनी चेक केले कागदपत्र. तुम्हाला ते प्रॉब्लेम वाटतं ना की जागेचे पेपर नीट नसतात, तर तुम्ही बिंदास आमच्याकडे येऊ शकतात आणि आमच्याकडून तुम्ही बघा जागा बुक करू शकतात. आम्ही तुम्हाला गडबड करत नाही की तुम्हाला पेमेंट करायचं वगैरे वगैरे. फक्त दहा हजार मागतो आम्ही.
पण आजचा जो विषय आहे आणि आजचा जो टायटल आहे की तुम्हाला जे क्षेत्र आम्ही देणार आहोत दहा गुंठे, वीस गुंठे, तीस गुंठे, एक एकर, दोन एकर, पाच एकर, एक्स वाय झेड दहा गुंठ्याच्या वर जेवढे क्षेत्र आहे ते तुम्हाला शेतीसाठी शेती क्षेत्र किंवा अर्जुन क्षेत्र जा गावाच्या जवळ तर क्षेत्र आम्ही तुम्हाला कमी बजेटमध्ये आज घेऊन आलेलो आहे आणि त्याचीच माहिती आज तुम्हाला या व्हिडिओमधून भेटणार आहे.
हम्म हा, दहा गुंठे, बिलकुल
आता आपण जे बोललो ते ह्या विषयावर बोललो की जागा घ्यायला पाहिजे का घर घ्यायला पाहिजे, तर सगळ्यांचं प्रायोरिटी घरच असणार आहे, कारण की राहायला लगेच जा भरपूर लोक लांबून येतात, त्यांचा बिझनेस असतो, काही ट्रान्सफर झालेला असतात, त्यांना लगेच राहायला घर पाहिजे पुण्यामध्ये. पण पुण्याची अवस्था अशी झालेली आहे की सर्व रिसेलचे जे प्लॉट आहे, जे जागा आहेत, नव्वद टक्के हे सर्व आरझोनमध्ये गुंठेवारीमध्ये बांधकाम झालेले आहेत आणि दहा टक्केच एन ए प्रोजेक्ट आहेत. आणि ते एन ए प्रोजेक्टचं बजेट जे असणार आहे आणि जे असते ते बजेटमध्ये आपल्याला घेणे बँक लोन, व्याज, कर्ज, हप्ते ह्या सर्व गोष्टीपासून आम्ही तुम्हाला लांब ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तुमच्यासाठी झिरो टक्के व्याज, तीच अमाऊंट, काही प्रोसेसिंग फीज नाही, कुठलेही प्रकारचे चार्जेस लावले जात नाही, कुठल्याही प्रकारचे व्हिजिट फीज नाही आहे, फ्री साईट व्हिजिट असणार आहे तुम्हाला. सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला देतो. तर ही दहा गुंठे, वीस गुंठे आणि तीस गुंठे तुमच्यासाठी आजचा हा एक ऑफर आहे
बिलकुल. बरं, दहा गुंठे कितीपर्यंत बसणार आहे शाहिद भाऊ?
तीस लाख रुपये,
तीस लाखामध्ये तुमच्यासाठी दहा गुंठ्याचा प्लॉट आहे. केडगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूला आहे आणि तुमच्यासाठी सेपरेट सातबारा, सेपरेट सातबारा आहे.
सेपरेट सात बारा.
इथं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता.
शंभर टक्के तुमची इन्व्हेस्टमेंट ही फायद्याची ठरणार आहे, कारण की ह्या प्लॉटला जे जे लोकेशन लाभलेलं आहे, जसं की रिंग रोड हा पाचशे मीटरवर आहे, गाव हे शंभर ते दोनशे मीटरवर गाव आहे आणि बाजूला कंपनी आहे, रस्ता आहे, प्लॉटमध्ये एक विहीर आहे, पाण्याचा कुठलाही प्रॉब्लेम नाहीये.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मेन्शन केलेले मंडळी, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मेन्शन केलेले.
जे मेन्शन केलेलं आहे ते सर्व आहे आणि जे नाही केलेलं त्याची बी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटते.
हा, भेटती, बरोबर ना मंडळी. एक अजून एक व्हिडिओ येणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही बघा. एक पाच सहा वाजता आपण अपलोड करणार आहे.
संपूर्ण अजून बघा जास्त बघा वेळ चालवू शकत नाही आपण, एक टाइम होत चाललेला आहे, कारण की लोक जास्त थांबत नाही. बघा तुमचा जो वेळ आहे तो खूप मौल्यवान आहे. आता पुढचा आपण जो व्हिडिओ करणार आहे संध्याकाळी, तर आपण नगर रोड बद्दल आणि पुणे सोलापूर रोड बद्दल पण बोलणार आहे त्याच्यामध्ये.
प्लॉट बद्दल पण बोलणार आहे, शेतीबद्दल पण बोलणार आहे आणि एन ए प्लॉट बद्दल पण तुम्हाला माहिती देणार आहे.
हा बिलकुल, हा तो व्हिडिओ पण पाहायला विसरू नका. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर आता आता पण बघा चॅनलला सबस्क्राईब आणि बेल घंटीला ऑन करू ऑल करा तुम्ही. का माहिती का, पुढचा व्हिडिओ तुम्हाला एकदम इझी तरीकेने एकदम आसानीने तुम्हाला भेटलं पाहिजे. मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि हे शाहिद पटेल. ओके, नंबर पण खाली दिलेला. आज आपण या व्हिडिओमध्ये आमचे नंबर बोलले नाही, कारण की सरांचा ऑफिसचा नंबर डायरेक्टली आहे, तुम्ही त्यांना डायरेक्टली फोन करा आणि डायरेक्ट केडगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूचे दहा गुंठे, वीस गुंठे, तीस गुंठे हे एकर पाहिजे तर ते पण खरेदी करा.
आणि जर तुम्ही ला बाहेरून येणार असाल तर डायरेक्ट केडगाव रेल्वे स्टेशनला या, तिथं उतरून आम्हाला कॉल करा, तुम्हाला जागा दाखवण्याची सोय आम्ही करू.
पण एक दिवस पूर्वी बोलायचं राव, असं नाही की हा असं नाही की लगेच तुरंत प्रकट झाले आणि तुरंत या बटन दाबले तर आपण येऊ शकत नाही, बरोबर ना.
हा, की उद्या येतोय.
भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.